हा विरोधकाच्या एकच विरोधकांच्या टीका केला आणि तोच माझा विरोधक आणि ह्या संसारात माझा विरोधक कोण ना देव बरं करू वडले <laughs> उलोचं ना एकच गोष्ट उलयतला ज्या मनशाक दोन हजार पंधरा भारतीय जनता पार्टी झेडपीक उडयलो विसांग उडयलो पंचायतीक उडयलो त्या मनशान अटॅक केला पर्सनल त्यांनी आमच्या बरोबर रावून पार्टी बरोबर रावून पार्टीच्या फाटल्यान सुरो खपला त्याच्या सगळं इनलिगल ॲक्टिव्हिटीचा त्यांनी वापर करून सगळ्याक पैसे वाटलेले टोटल साकोड्यान त्यांनी कमीत कमी, -कमी दहा लाख रुपये वाटले पण त्याचा काहीच फायदो जुळ्या गेलो हे गेलो आणि जो माझा सेकंड नंबरावयो कॅन्डिडेट आ ते तरी कमी पड मतां पडपा कारण हो कि तेका तेकलो आणि हे सगळे झाले okay. किंवा तेजी जी, जी किदे असं आम्ही चढ उल हे सगळ्या लोकांक खबर आहे माझ्या पर्सनलाचे आयो माझं भारतीय जनता पार्टी म्हणून आह पण कॅटरिंग क्षेत्रां गोयभर नाव असं ना आणि आख्या गोयभरच्या लोक वळखतात गोयभरच्या लोकांना आपल्या सोयऱ्याक फोन करून मारले रुपेशाक मतां मारा रुपेशाक मतां मारा बरं भुरगो मता तो मतां मारा खातीचा भेदभाव काय जर व विजय असा आख्या गोयचं असा व विजय असा तो आमच्या डॉक्टर प्रमोद सावंत या विश्वास क्रिकेट फुडल्या म्हाका ही तिकीट पर्यंत हंगापर्यंत ज्या ज्या लोक हात असा तो आमचा गोयचा अध्यक्ष दामूबाई नाईक ह्या गोया राज्याचा लोकप्रिय नेता आणि सगळ्यांकडे पावपी आणि त्याच्या आशिर्वादान मेळो असं आमचा डॉक्टर प्रमोदजी सावंत आमचो आमदार आणि खास आमचो सभापती डॉक्टर गणेश भाऊ गावकर विनयबाई तेंडुलकर जेचे कार्य नीनच्या स्टार्ट जाऊन आज पंचवीसपर्यंत असा तो आमका खरी बर पडला आमचा बजरंग दलाचं प्रमुख संकेत आरसेकर आणि आमच्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून आणि माझं पहिलीपणाचा फ्रेंड जेका है <laughs> जे केन्नाच केला एकदा सुद्धा मत मारूक ना पण माझ्या खातीर ते स्वतः काम केलं जे आपल्या इलेक्शनाक करूक ना तेजो भाव तेजी भण तेजी फॅमिली तेजी कोण असा घरातली सगळी सगळी पंच सगळी मनशां दिवली आणि सगळी टोटल पंचायत दिवली आमची बी जे पीची पंचायत आमची रिमच आतले झेडपी आतले रमेश भाऊ हा सगळ्यांची नावा घेणार पण सगळे नव्वय पंच आपण विरोधक म्हणले दामू बाबा रवी असलेलो मालू असले महेश आलेलो आमका विरोधक म्हणून हंगातल्याच होतो गुरु गुरु अस गु... गुरु समके धावपण बिवकण सगळे त्यांचं क्लीन स्वीप करून उडाला सुचिता असतो बाकीचे असतले एक एक्झाम्पल धार धारबंधोडा जे पंचायतीचे इलेक्शन झाले आज महेश नाईक असा महेश नाईका बरोबर पशू राहिला आमचा बापू मापशेकर रावला हे तिघाय माझ्या फाटल्यान रावला आमका विरोधक म्हटले ते खंच ना विरोधाक विरोधक म्हटलं माझा पर्सनल विरोधक असलेला आमच्या थंचो चुलीचं त्या लोकांनी त्याची जागा दाखवली आहे तो सगळ्यांच्या पायाकडे गेलो के फोन केला माझ्या कॅरेक्टरांचे उल बॅनरां छापली पोस्टरा छापली धंद्याचे उलय घराचेर उलय पण लोकांनी आज माती केला आणि हे त्याच्या हाविसातले लास्ट इलेक्शन तो लढं ना लढ ना पडलेला मला सोडून सही कॅन्डिडेट असले ते कॉपरेटिव्ह असले सगळे कॅन्डिडेट बरे असले गोविंद गावकर आणि आमचे फ्रेंडशिप आली पण सदांच बरी उरली आणि बरी उरतली त्याच्याबद्दल हा काय उलय त्यांनी कॅन्डिडेट म्हणून उद्योजे ते उलयतलं बाकीचे जे प्रतिक्षा संकटकर तो महादेव शेटकर जाव निलेश महापारी जाव किंवा आमचा आर्जीचं गितेश जाऊ शशिकांत आणि आमचे सगळे जे असतात ते सगळे कॉपरेटिव्ह आी केर उंची सुद्धा कामं असा ती हा करतो कोणाक हे करतो भारतीय जनता पार्टीचा विजय असा व विजय असा आख्या जगाचा जी भारतीय जनता पार्टीचे मेंबर असा नरेंद्र मोदी आमचं पंतप्रधान धरून सकलो बुतावयो एक ते तेरा जणातला एक मेंबर व सगळ्यांचं जैत असा आणि जी जी आश्वासनं दिल्ली ती सगळी पाळतो आणि त्याच्यांनी चढ पाळून दाखवतो आणि लोकांमध्ये आम्ही सगळे असले आणि तुम्हाला खबर हा दोन हजार सत्तावीसांकडे कमळ घेऊन येतला आमचा कोणतरी कॅन्डिडेट ते एका वर्षा भीत व झेडपीचा रिजल्ट देतला आणि उमेदून वतले लोकांच्या दारांनी आम्ही